नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये असिसस्टंट प्रोफेसर आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. श्रीराम ग्रामीण संशोधन व विकास प्रतिष्ठान कॉलेजचे नाव दिले आहे मित्रांनो, Lokmangal science and entrepreneurship college. Address दिला आहे ॲट पोस्ट वडाळा, तालुका north Solapur, district Solapur, four one three triple two. तर मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. वेकन्सी पदभरती करण्यात येत आहे. रिक्त जागा, रिक्त जागेचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number one, name of post, पदाचे नाव असिसस्टंट प्रोफेसर. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता M S C, master of science, subject biotechnology SET किंवा बायोटेक्नॉलॉजी नेट किंवा पी एच डी उत्तीर्ण. नंबर ऑफ पोस्ट एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number two, name of post assistant professor, qualification M S C, subject दिले आहे मायक्रोबायोलॉजी सेट, सूक्ष्मजीवशास्त्र तसेच सेट एक्झाम उत्तीर्ण किंवा मायक्रोबायोलॉजी नेट एक्झाम उत्तीर्ण किंवा मायक्रोबायोलॉजी पी एच डी उत्तीर्ण. नंबर ऑफ पोस्ट एकूण दोन जागा. त्यानंतर आहे serial number three, name of post assistant professor, qualification, शैक्षणिक पात्रता M S C, subject physical oblique inorganic oblique chemistry, means physical chemistry किंवा इनऑर्गॅनिक केमिस्ट्री, सेट एक्झाम किंवा नेट एक्झाम किंवा पी एच डी, एक जागा भरण्यात येते. त्यानंतरचे पद, सॉरी, सिरियल नंबर फोर, पदाचे नाव store keeper, qualification B S C, subject any subject, number of post एक जागा. त्यानंतरचे पद, सॉरी, सिरियल नंबर फाईव्ह, पद आहे, पदाचे नाव clerk, qualification any graduate, subject Shivaji oblique Krutidev font typing, एक जागा. त्यानंतर serial number six, name of post lab attendant, qualification tenth or twelfth pass, number of post एकूण दोन जागा. इन्फॉर्मेशन, सूचना. Note: interested candidates are requested to apply within ten days from date of publication of this advertisement on email address. तर मित्रांनो, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर अर्ज सादर करायचा आहे किंवा अप्लाय करायचा आहे. सेक्रेटरी, श्रीराम ग्रामीण संशोधन व विकास प्रतिष्ठान. जाहिरात क्रमांक दोन, C S M double S, संकेतस्थळ दिले आहे सिन्स टू थाउजंड नाईन. छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था, कॉलेजचे नाव दिले आहे college of polytechnic, D T code दिला आहे एकवीस शहात्तर. Approved by A I C T New Delhi D T Government of Maharashtra and affiliated to M S B T Mumbai. Appointments, तर दिलेल्या पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये नेमणूक करण्यात येत आहे किंवा पदभरती करण्यात येत आहे. Applications are invited from the eligible candidates for the post of lecturers and lab assistants for following branches. खालील शाखांकरिता Assistant sorry lecturers and lab assistant या दिलेल्या पदांची पात्र उमेदवारांकडून भरती करण्यात येत आहे. त्याकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे दिलेल्या रिक्त पदाकरिता. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Name of the branch Artificial Intelligence and Machine Learning A I M L. तर दिलेल्या शाखेमध्ये पदभरती करण्यात येत आहे. नेम ऑफ पोस्ट लेक्चरर व्याख्याता पोस्ट एकूण चार जागा. त्यानंतरचे पद आहे Lab. असिसस्टंट एक जागा पहिल्या शाखेमध्ये एकूण पाच जागा भरण्यात येत. त्यानंतर दुसऱ्या शाखेचे नाव आहे Computer Engineering. Name of post lecturer एक जागा आणि Lab. असिसस्टंट दोन जागा अशा तीन जागा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग या शाखेमध्ये भरण्यात येत. त्यानंतरची शाखा आहे Electrical Engineering. Name of post lecturer एक जागा, Lab. असिसस्टंट एक जागा. तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग या शाखेमध्ये दोन जागा भरण्यात येतात. त्यानंतरची शाखा आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग. लेक्चरर या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे आणि Lab. असिसस्टंट या पदाची एक जागा अशा एकूण तीन जागा मेकॅनिकल इंजिनिअरिंग या शाखेमध्ये भरण्यात येत. त्यानंतरची शाखा आहे Electronics and Telecommunication Engineering. Name of post पदाचे नाव लेक्चरर या पदाची एक जागा भरण्यात येत आहे, Lab. असिसस्टंट या पदाची एक जागा अशा दोन जागा भरण्यात येत आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग. त्यानंतरची शाखा आहे सिव्हिल इंजिनिअरिंग. लेक्चरर या पदाची एक जागा भरण्यात येत आहे, Lab. असिसस्टंट या पदाच्या दोन जागा भरण्यात येत अशा एकूण तीन जागा सिव्हिल इंजिनिअरिंग या शाखेमध्ये भरण्यात येत. त्यानंतरची शाखा आहे केमिस्ट्री रसायनशास्त्र. पदाचे नाव लेक्चरर एक जागा भरण्यात येत आहे. तर केमिस्ट्री या विषयासाठी शैक्षणिक पात्रता आहे M S C B Ed आणि सर्व शाखेसाठी ही शैक्षणिक पात्रता दिली आहे क्वालिफिकेशन या कॉल कॉलममध्ये. लेक्चरर या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे बी ई चालेल किंवा बी टेक चालेल किंवा एम ई चालेल किंवा एम टेक चालेल इन कन्सर्न ब्रँच. संबंधित शाखेमध्ये त्यांचे एज्युकेशन उमेदवारांचे एज्युकेशन दिल्याप्रमाणे दिलेल्या माहितीप्रमाणे असायला पाहिजे. त्यानंतर Lab. असिसस्टंट या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे बी ई चालेल किंवा बी टेक चालेल किंवा डिप्लोमा किंवा I T I in concern branch. Freshers candidates are also allowed. ज्या उमेदवारांना अनुभव नाही, ज्यांनी कधीच काम केले नाही असे उमेदवारसुद्धा या Lab. असिसस्टंट या पदासाठी अर्ज सादर करू शकतात. इन्फॉर्मेशन सूचना note application along with full biodata and two passport size photographs and testimonials should reach to the secretary on given address within four days from the date of this advertisement. तर उमेदवारांना सूचना आहे अर्ज त्याचबरोबर बायोडाटा आणि दोन पासपोर्ट साईज फोटोग्राफ्स आणि इतर आवश्यक प्रमाणपत्रे पोहोचायला पाहिजे चार दिवसाच्या आत जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून. Qualifications experience E T C are as per A I C T D T M S B T and C S M S संस्था's norms. तर दिलेल्या संस्थेच्या नॉर्म्सनुसार क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता आणि अनुभव या ठिकाणी आवश्यक आहे. सेक्रेटरी ॲड्रेस दिला आहे कांचनवाडी, पैठण रोड, छत्रपती संभाजीनगर. फोन नंबर दिला आहे zero two four zero dash two six four six four eight sorry four six four आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक तीन पाहिजेत. महाविद्यालय मुलींचे वसतिगृह निवासी महिला रेक्टरची आवश्यकता. तर या ठिकाणी मित्रांनो, मुलींचे वसतिगृह आहे आहे आणि या मुलींच्या वसतिगृहामध्ये निवासी महिला रेक्टरची आवश्यकता आहे किंवा भरती करण्यात येत आहे. साई मल्टी सर्व्हिसेस प्रो प्रा लहाने अमोल भगवानराव मनुष्यबळ पुरवठादार यांच्यामार्फत एका नामांकित शैक्षणिक संस्थेच्या महाविद्यालयामध्ये मुलींचे वसतिगृह निवासी रेक्टरची तात्पुरत्या स्वरूपात निश्चित वेतनावर आवश्यकता. तर या ठिकाणी मुलींचे वसतिगृह संस्थेचे महाविद्यालय आहे. या ठिकाणी मुलींचे वसतिगृह निवासी रेक्टरची तात्पुरत्या स्वरूपात निश्चित वेतनावर, फिक्स सॅलरीवर भरती करण्यात येत आहे. अट व पात्रता, इन्फॉर्मेशन, सूचना, अट व पात्रता. नंबर एक, रेक्टर कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव आवश्यक. नंबर दोन, मुलींच्या सुरक्षितता, शिस्त व प्रशासन हाताळण्याचा अनुभव. नंबर तीन, किमान पदवीधर आवश्यक असून अर्ज सादर करताना संपूर्ण बायोडाटा, संबंधित कामाचे अनुभव व शैक्षणिक पात्रतेचे कागदपत्रे सादर करणे बंधनकारक राहील. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता किमान ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. अर्ज सादर करताना दिलेली या ठिकाणी दिलेली कागदपत्रे संपूर्ण सादर करणे बंधनकारक राहणार आहे उमेदवारांना. मुद्दा क्रमांक चार, अर्ज सादर करण्याचा कालावधी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. वेळ सकाळी दहा ते दुपारी चारपर्यंत राहील. तर सुरुवातीला उमेदवारांना अर्ज सादर करायचा आहे आणि अर्ज सादर करण्याचा ता दिनांक किंवा तारीख दिली आहे सोळा डिसेंबरपासून सव्वीस डिसेंबरपर्यंत आणि वेळ दिला आहे सकाळी दहा वाजेपासून दुपारी चार वाजेपर्यंत. संपर्क करण्यासाठी ॲड्रेस दिला आहे साई मल्टी सर्व्हिसेस प्रो प्रा लहाने अमोल भगवानराव मनुष्यबळ पुरवठादार. संपर्क क्रमांक दिला आहे mobile number eight four eight five zero three six zero seven nine. पत्ता ॲड्रेस दिला आहे plot number fifty eight, Sarthak Jyotinagar, Chhatrapati Sambhajinagar four three one double zero one. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. या व्हिडिओमध्ये आपण एकूण तीन जाहिराती पाहिलेल्या आहेत. या तीनही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.